जामखेड तालुक्यात दुष्काळाची वाढती तीव्रता आणि सध्या होत असलेला अपुरा पाणीपुरवठा यामुळे नागरिकांची तहान भागवण्यासाठी पन्नास टँकरने पाणीपुरवठा आजपासून सुरू केला असून आगामी काळात मागणीप्रमाणे पाणीपुरवठा करण्याची ग्वाही rashtravadi काँग्रेसचे युवा नेते रोहित पवार यांनी दिली आहे. तालुक्यातील जवळा, जामखेड आणि खर्डा येथे बारामती ॲग्रोच्या वतीने नागरिकांना टँकरने पाणीपुरवठा करण्याचा कार्यक्रम जामखेड येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी बारामती ॲग्रो सर्व्हिसचे अध्यक्ष रोहित पवार बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदचे माजी सदस्य मधुकर राळेभात, दत्तात्रय वारे, शहाजी राळेभात, शरद भोरे, राजेंद्र कोठारी, शिवाजी आव्हाड, विजयसिंग गोलेकर, अमजद पठाण, ॲडव्होकेट नितीन गोलेकर, सुरेश भोसले, हनुमंत पाटील, प्रशांत राळेभात, समीर पठाण, संजय वराट, अशोक शिंगवी, कांतीलाल वाळुंजकर, नगरसेवक पवनराजे राळेभात, दिगंबर चव्हाण, श्याम कानगुडे, जालिंदर राळेभात, उमर कुरेशी, प्रकाश काळे, राजेंद्र गोरे आदी मान्यवर उपस्थित होते.
मागितली आणि सत्ता आल्यानंतर सत्तेचा उपयोग लोक उपयोगासाठी करण्यापेक्षा स्वहितासाठी केलेला आहे. आज तालुक्याला जामखेड शहराला प्यायला पाणी नाही, शहरात पंधराव्या दिवशी पाणी येत आणि पंधरा दिवशी पाणी आल्यानंतर ज्याच्या मोटरीला पाणी येईल त्यालाच पाणी मिळते, बाकीचं तर पाईपलाईनकडे बघत फिरतोय. अशी परिस्थिती शहराची झाली आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी आम्हाला देवदूत म्हणून आल्यासारखं वाटतं. आता घरोघरी प्रत्येकाच्या घरात पाणी जाईल आणि लोकांना तुमची ओळख होईल. तुमच्या बरोबर महाराष्ट्राला या पाण्यामुळे, या जामखेड तालुक्याच्या पाण्यामुळे महाराष्ट्राला कदाचित जाग येईल की आता आपण परत कुणाचं राज्य आणलं पाहिजे. पाच वर्ष झालं यांचं राज्य, अजून तर सुख कुठं बघायला मिळालं नाही, अजून कुठं चांगल्या गोष्टी पाहायला मिळाल्या नाहीत.
यावेळी बोलताना रोहित पवार म्हणाले, जामखेड शहरात पंधरा दिवसांनी पाणीपुरवठा केला जातो, ही नियोजनाची चूक आहे. सध्या दहा टँकरने पाणीपुरवठा करण्यात येत असून प्रत्येक प्रभागात एक याप्रमाणे एकवीस टँकरने स्वच्छ पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. पालकमंत्र्यांकडून जनावरांच्या छावण्याबाबत भेदभाव केला जात असून भाजप कार्यकर्त्यांनाच छावण्या दिल्या जात आहेत. आचारसंहिता लागल्यावर यासाठी आपण स्वतः पुढाकार घेऊ अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. किसान सन्मान योजना फसवी असून सतरा रुपये रोज देऊन शेतकऱ्यांची चेष्टा केली जात आहे. सत्ता असो वा नसो, पवार घराणे जनतेच्या प्रश्नांशी बांधील असते, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
आज आम्ही सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज जाम जामखेड तालुका आणि नंतर कर्जत तालुक्यामध्ये जाऊन तिथे या दोन्ही तालुक्यांमध्ये पन्नास पाण्याचे टँकर आपण राष्ट्रवादीच्या माध्यमातून आणि बारामती ॲग्रोच्या मदतीने आपण तिथं चालू करत आहोत. काही दिवसांपूर्वी आम्ही इथे या परिसरामध्ये फिरत असताना खास करून हे सर्व जे पदाधिकारी आहेत राष्ट्रवादीचे या सर्वांची चर्चा केली, काही नागरिकांशी चर्चा केली, ग्रामस्थांची चर्चा केली या सर्वांशी बोलल्यानंतर प्रामुख्याने लोकांचं म्हणणं आलं की आम्हाला पिण्याच्या पाण्याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जनावरांचा तर आहेच, त्याच्यामध्ये छावणी आणि पाणी हे दोन विषय अतिशय महत्त्वाचे आहे. कारण का आपण या गावागावांमध्ये गेल्यानंतर तिथं लहानशा मुलीसुद्धा आपल्याला दिसतात की जे डोक्यावर हंडा घेऊन लांबून पाणी आणत असतात. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या शाळेवर पण कुठेतरी परिणाम होत असतो आणि तिथे जर आपण बघितलं तर पाणी हे मूलभूत सुविधा आहे. त्यामुळे पाणी आपल्याला कसं देता येईल याचा प्रयत्न हा शासनाने प्रशासनाने तिथे केलाच पाहिजे. मला कळतं या परिसरामध्ये काही टँकर प्रशासनाच्या माध्यमातून सुरू झालेत म्हणजे दोन्ही तालुक्यांमध्ये, पण या, या परिसरामध्ये फिरत असताना मला असं वाटतं की इथं जरूरत खूप जास्त टँकरची आहे. त्यामुळे आम्ही फक्त आम्ही बो-, बोलून राहत नाही, आम्ही बोलतो ते करतो. हे असल्यामुळे आम्ही इथं या परिसरामध्ये लोकांना काही प्रमाणात कुठेतरी आपल्याला पाणी देता येईल का याच्या प्रयत्नातून खरं तर आज आम्ही या टँकरची सुरुवात केली आणि आम्हाला विश्वास आहे की या टँकरचा फायदा हा सर्वसामान्य लोकांना होईल आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कुठलाही भेदभाव न करता आपण सर्व लोकांपर्यंत ही जी सुविधा आहे ती नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करणार आहोत.
यावेळी मधुकर राळेभात आणि अमजद पठाण यांनी पालकमंत्री राम शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगरसेवक अमित जाधव यांनी केलंय, तर आभार नरेंद्र जाधव यांनी मानलंय. प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jamkhed.